माझग महाबळेश्वर आणि कासबार हा परिसर जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो परंतु गेले दोन ते तीन वर्षांमध्ये या ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीर आणि महत्वाचे म्हणजे धोकादायक इमारतींचे प्रचंड प्रमाण वाढले असून या ठिकाणी अतिवृष्टी सुरू असल्यामुळे अनेक ठिकाणी डोंगर उतारावर बांधलेले इमारती कोणत्याही क्षणी कोसळून मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते यासाठी धोकादायक इमारती त्वरित सील करण्यात याव्यात अशी मागणी आरपीआय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी या संदर्भात सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषद घेतली होती पर कंपनी बोलानी कासपटा आणि पाटणखोरा ही निसर्गानं दिलेली देण आहे आणि ह्या निसर्गानं दिलेल्या देणीला इथलं प्रशासन वाऱ्यावर हो सोडतं आहे अशी परिस्थिती जन्माला आलेली आहे आणि या परिस्थितीला वाचवण्यासाठी पक्ष पुढं आलेलं आहे आणि त्यांनी आव्हान केलेलं आहे दो की अवैध व बेकाशी व धोकादायक इमारती ज्या ह्या पर्यटन स्थळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत ज्या नियमाचं उल्लंघन करून उभ्या राहिलेल्या आहेत ज्या इमारतींमुळं उद्या भूसंकलन वाढू शकतं अशी परिस्थिती क्रिएट झालेली आहे या इमारती सील कराव्यात आणि लोकांचे प्राण वाचवावेत आणि निर्मनुष्य जिथं जिथं धोक्याची जागा आहे तिथं निर्मनुष्य वसाती सील करून सरकारनं ताब्यात घ्याव्यात या मागणीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर आश्वासन दिलेलं आहे की ता आम्ही याच्यावर कारवाई करतो पण या पुढं जाऊन माझी मागणी आहे की जिल्हाधिकाऱ्यांना अशी एक घोषणा करावी की एवढ्या इमारती कायदेशीर आहेत एवढ्याच इमारतींना कम्प्लेशन दिलेलं आहे म्हणजे आम्हाला कळेल कम्प्लेशन इमारती किती आहेत येणे इमारती किती आहे आणि याच्या यामागं कुणाचा किती हात आहे hmm. आणि त्याबरोबर मुलांच्या शैक्षणिक व पाचगणी हे शैक्षणिक ही आहे म्हणजे हाब आहे जिथं जगातनं मुलं शिकायला येतात आणि आता पावसामुळं त्या शाळेच्या अवतीभोवती झाडं जंगल आहे टेकडे आहेत आणि त्यामुळं तिथल्या लोकां मुलांची जीवित धोका पोचू नये याचं प्रिकॉशन सरकारनं घ्यावं आणि पावसाच्या काळामध्ये तिथं शाळा बंद ठेवून सदरशी मुलं आठ आठ चार चार दिवस घरी पाठवावीत शाळा पाऊस कमी झाला की त्यांना परत बोलून घ्यावं पण लोकांच्या विद्यार्थ्यांच्या आणि पा मुलांच्या जीवितस खेळू नये अशी आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करायची